नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. गेल्या 2 दिवसांपासून पावसाने पुण्याला चांगलंच झोडपलं आहे. आज 26 ऑगस्टला पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. हवामान खात्याने पुण्यात आज ऑरेंज अलर्ट आणि घाटमाथ्यावर पावसाचा रेड अलर्ट जाहीर केला आहे. घाटमाथ्यावरील अतिवृष्टीने पुणेकरांची धडधड वाढली आहे. खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग पुन्हा सुरू करण्यात आला आहे. रविवारी रात्री उशिरा 31,000 क्युसेकपेक्षा अधिक पाण्याचा विसर्ग मुठा नदी पात्रामध्ये करण्यात आला. त्यामुळे शहरातील नदीकाठचा रस्ता जलमय झाला असून हा रस्ता गेल्या 2 दिवसांपासून वाहतुकीसाठी बंद आहे. आजही पावसाचा जोर कायम असल्याने प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पुण्यात सतत पडणाऱ्या पावसामुळे पुण्यात पूरस्थिती किंवा कोणतीही दुर्घटना होऊ नये म्हणून महापालिकेने पूर्ण तयारी केली आहे. शहरातील 41 बाधित ठिकाणांवर आपत्कालीन टीम तैनात ठेवण्यात आल्या आहेत. तसेच 41 बाधित भागात आरोग्य विभाग, घनकचरा विभाग आणि व्यवस्थापन विभाग अशा अनेक पथकांना महापालिकेकडून सज्ज राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.